आणि या गणपतीचं मनोभावे सेवा केल्यानंतर निरोप दिलाय. आता ही दृश्य आपण पाहतोय पुण्यातील. पुण्यामध्ये तांबडी जोगेश्वरी दुसरा मानाचा गणपती विसर्जन मिरवणुकीत मार्गस्थ होतोय. काही वेळापूर्वी पहिल्या मानाच्या गणपतीला निरोप दिला गेला आणि आता दुसरा मानाचा गणपती तांबडी जोगेश्वरी अलका चौकात येतोय आणि त्याचं जल्लोषात स्वागत या ठिकाणी केलं जात आहे.
नेमणुकीत असलेले सर्व पोलीस कर्मचारी.
तर पुण्याचं वैशिष्ट्य आहे, पुण्यामध्ये पहिल्या 5 मानाच्या गणपतींना निरोप दिल्यानंतर इतर मंडळाचे गणपती हे विसर्जन मिरवणुकीमध्ये मार्गस्थ होत असतात. त्यामुळं लवकरात लवकर या 5 मंडळांना निरोप पुण्यामध्ये दिला जातो. पहिला मानाचा गणपती कसबा गणपती याला निरोप दिला गेला आणि आता दुसरा तांबडी जोगेश्वरी हा मानाचा दुसरा गणपती अलका चौकात येतो. तर या गणराजाचं ढोल ताशांच्या गजरात अलका चौकात स्वागत केलं जात आहे. तर थेट दृश्य आपण पाहतोय पुण्यातून. पुण्यामध्ये आता मानाचा दुसरा गणपती अलका चौकात पोहोचलेला आहे आणि या दुसऱ्या गणपतीला आता निरोप दिला जातोय. पुण्यामध्ये ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक वाद्यांच्या गजरात या सर्व मानाच्या गणपतींना निरोप दिला जातो. पहिल्या गणपतीला निरोप दिलेला आहे, कसबा गणपती या बाप्पाचे विसर्जन झाले, तर दुसरा मानाचा गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ होतोय. तर साश्रू नयनांना आता या गणराजाला निरोप दिला जातोय. पहिला मानाचा गणपती निरोप दिला गेला आहे, दुसरा गणपती आणि पुण्यातील पहिल्या पाचही मानाच्या गणपतींना निरोप दिल्यानंतरच इतर मंडळाचे गणपती हे या गणपतींना निरोप दिला जातो. तर हा पुण्यातील मानाचा दुसरा मानाचा गणपती आहे तांबडी जोगेश्वरी.
चला पुढे चला. आपण अतिशय सुंदर प्रात्यक्षिक सादर केलेलं आहे.
पारंपरिक पद्धतीनं या बाप्पाला निरोप दिला जातोय.
आता आपण पुढे मार्गस्थ व्हायचे. शिवमुद्रा.
पहिला मानाचा गणपती या बाप्पाला निरोप दिला आणि आता दुसरा मानाचा गणपती तांबडी जोगेश्वरी आपल्या दृश्यात दिसतोय. गणराजाला आता निरोप दिला जातोय. अलका चौकात हा गणराज आलेला आहे. अलका चौकामध्ये या सर्वच मानाच्या गणपतींना ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात या सर्व मानाच्या गणपतींचं स्वागत केलं जातं. त्यानंतर या सर्व गणराजांचं विसर्जन होते, यांना निरोप दिला जातो. तर पुण्यातील दृश्य आहेत. पुण्यामध्ये मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी याला निरोप दिला जातो. तर दुसरीकडे मुंबईत लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीतील आपण हे दृश्य पाहतो. प्रचंड गर्दी आहे लालबाग राजाच्या विसर्जन मिरवणुकीत. तर एकीकडे पुण्यातील मानाचा दुसरा गणपती मार्गस्थ होतोय. थोड्याच वेळात तांबडी जोगेश्वरी या मानाच्या दुसऱ्या गणराजाला निरोप दिला जाईल.
एकीकडे मुंबईत गिरगाव चौपाटीवर आता हळूहळू मंडळाच्या मोठमोठ्या गणराजांचं आगमन होत आहे. या सर्व गणराजांना निरोप दिला जातो. तर दुसरीकडे आपण पाहतोय पुण्यामध्ये मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी याला निरोप दिला जातोय. पुण्यामध्ये पहिल्या मानाच्या 5 गणपतींना निरोप दिल्यानंतरच इतर मंडळाचे गणपती हे विसर्जनासाठी मार्गस्थ होतात. त्यामुळं या पहिल्या मानाच्या 5 गणपतींच्या विसर्जनाकडे सर्वांचं लक्ष आहे. पहिल्या गणपतीला कसबा गणपती हा पहिला मानाचा गणपती, त्याला निरोप दिला गेलाय आणि दुसरा तांबडी जोगेश्वरी हा गणपती अलका चौकात पोहोचलेला आहे. या बाप्पाला सुद्धा आता निरोप दिला जाईल. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय, एकीकडे पुण्यातील गणपती आणि दुसरीकडे मुंबईतील हा खेतवाडीचा महाराजा आपल्याला दृश्यात दिसतोय. खेतवाडीमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये मंडळाचे मोठमोठे गणपती असतात आणि आता हा खेतवाडीचा महाराजा विसर्जन मिरवणुकीमध्ये मार्गस्थ होतोय. गिरगाव चौपाटीकडे हा महाराजा मार्गस्थ होतोय. बेंजो ढोल ताशा या गजरात ही विसर्जन मिरवणूक सुरू आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय, एकीकडे मुंबईतून खेतवाडीचा महाराजा तर दुसरीकडे पुण्यामध्ये मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी या गणराजाचा विसर्जन सोहळा पाहतोय. गणरायाला आता निरोप दिला जाणार आहे. पहिल्या मानाच्या गणपतीला निरोप दिलेला आहे आणि आता दुसरा मानाचा गणपती आपण दृश्यात पाहतोय. पुण्यामध्ये अलका चौकात या गणराजाचं आगमन झालंय. तांबडी